आमचं मूल बोलत नाही किंवा उशिराने बोलतंय, थोडंसं तोतरं बोलतंय, बोबडं बोलतंय किंवा घरात खूप आरडाओरडा करतो पण शब्द बोलत नाही किंवा खूप दंगा करतो, इकडे तिकडे पळतो किंवा आम्ही सांगितलेलं काही ऐकत नाही, लक्ष देत नाही, अशा सगळ्या जर का तुमचे असे सगळे प्रश्न असतील तर हे सगळं कशामुळे होतं, यावर काही आयुर्वेदिक औषधं आहेत का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी डॉक्टर अंकिता आणि तुम्ही बघत आहात जोडी आयुर्वेदाची. आमचं मूल उशिराने बोलतंय किंवा बोबडं बोलतंय, एक वर्षाचं झालं तरी बोलत नाही, अशी सगळी जर का तुमची तक्रारी असतील तर त्याकरता सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते, लहान मुलांच्या बोलण्याच्या स्टेजेस असतात. म्हणजे साधारण 1 वर्षाचं जे मूल असतं ते शब्द बोलू शकतं, म्हणजे आई, बाबा, काका, मामा, दादा असे जे छोटे छोटे शब्द आहेत ते त्यांना बोलता येतात. पहिल्या वाढदिवसापर्यंत मुलं शब्द बोलायला शिकतात. दुसरा वाढदिवस जेव्हा असतो, म्हणजे मुलं जेव्हा 2 वर्षाची होतात तेव्हा ती वाक्य बोलायला लागतात. छोटी छोटी वाक्य, म्हणजे मला भूर ने, मला खाऊ दे, मला इकडे ये, पाणी दे, खाऊ दे, अशी छोटी छोटी वाक्य त्यांना बोलता येतात. आणि जेव्हा मूल 3 वर्षाचं होतं तेव्हा ते गोष्ट सांगायला लागतात, म्हणजे साधारण 3-4 वाक्य एकत्र त्यांना बोलता यायला लागतात. या झाल्या मुलांच्या बोलण्याच्या स्टेजेस. जर का तुमचं मूल वर्षाचं झालंय आणि शब्दही बोलत नाही किंवा 2 वर्षाचं झालंय आणि वाक्यही बोलत नाही, तर मग तो स्पीच डिले म्हणजे उशिरा बोलणं या प्रकारामध्ये येतं. आता हे सगळं होण्यामागची कारणं काय आहेत, तर सगळ्यात पहिलं कारण ते म्हणजे हेरिडिटी, अनुवंशिकता. बऱ्याचदा असं असतं की त्या मुलाचे आई वडील किंवा काका, मामा, आत्या, मावशी हे उशिराने बोललेले असतात आणि त्यामुळे हेरिडिटरी म्हणजे अनुवंशिकतेमुळे सुद्धा मुलं उशिरा बोलतात. तर हे स्पीच डिलेचं पहिलं कारण आहे. दुसरं एक कारण आहे ते म्हणजे घरातलं वातावरण. आता न्यूक्लिअर फॅमिली म्हणजे पूर्वीची जी आपली जॉईंट फॅमिलीची कन्सेप्ट आहे ती गेलेली आहे आणि एकत्र कुटुंब पद्धती नसल्यामुळे घरात फक्त आई वडील आणि मूल एवढी तिघच माणसं असतात. आई वडील कामात असतात, मूल बोलणार कोणाशी आणि ऐकणार कोणाचं, त्यामुळे ऐकलेलंच नाही म्हणून फार बोलत नाही, म्हणून स्पीच डिले. त्यामुळे घरातल्या कमी बोलण्यामुळे, घरातलं बोलणं नसल्यामुळे स्पीच डिले असतो. हा झाला दुसरा प्रकार. तिसरा एक स्पीच डिलेचा प्रकार असतो तो म्हणजे वेगवेगळे आजार. आता त्यातले आजार म्हटल्यानंतर घाबरून जाऊ नका, मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिलं आहे टंग टाय. म्हणजे काय असतं, मुलांची जीभ ही खालच्या बाजूने चिकटलेली असते आणि त्यामुळे ते बोलत नाही. तर टंग टाय जर का असेल तर त्यामुळे अगदीच बोलत नाही तसं नाही, मग त्यांना र, फ ज्या शब्दांना बोलण्याकरता जिभेचा वापर, जिभेच्या टोकाचा वापर करायला लागतो ती अक्षरं त्यांना येत नाहीत.
चौथा एक प्रकार असतो ADHD, म्हणजे attention deficit hyper active disorder. नाव फार मोठं आहे पण घाबरून जाऊ नका. ADHD ज्या मुलांना असतो हे होण्यामागची कारणं अनेक असू शकतात. त्यातली जी सोपी पटकन सांगता येतील अशी कारणं म्हणजे एक, प्रेग्नन्सीमध्ये आईने कोणत्या वातावरणात राहिली आहे, घरात प्रेग्नन्सी असताना घरात खूप भांडणं झाली आहेत किंवा त्या आईची ऑफिसच्या ठिकाणी चिडचिड झालेली आहे किंवा त्या आईने सतत काहीतरी फास्ट गोष्टी किंवा वेब सिरीज असं काही पाहिलंय, असं काही ऐकलंय, किंवा मूल झाल्यानंतर त्या बाळाला पहिल्या वर्षभरात जर का तुम्ही कार्टून दाखवले आहेत किंवा वेगवेगळे ॲनिमेटेड फिल्म्स दाखवले आहेत त्यामुळे सुद्धा ADHD develop होतो. हे झालं चौथं कारण. पाचवं कारण आहे ते म्हणजे ASD, म्हणजे ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर. याच्यामध्ये काय होतं, हे होण्यामागचं कारण असं एक तर जेनेटिक प्रॉब्लेम आहे, तर त्याला आपण काहीच करू शकत नाही, किंवा काही वेळेला हा गर्भाशयामध्ये गर्भाची वाढ व्यवस्थित न झाल्यामुळे सुद्धा डेव्हलप होऊ शकतो, किंवा जसं मी प्रेग्नन्सीमधलं वातावरण म्हटलं की जर का ती आई सतत स्ट्रेसमध्ये असेल, ऑफिसमधला किंवा घरातला, त्यामुळे सुद्धा ASD develop होऊ शकतो. त्यामुळे ह्या सगळ्या पाच कारणांमधलं कोणतं कारण नक्की तुमच्या मुलाच्या बाबतीत आहे हे तुम्ही कसं ओळखणार? अनुवंशिकता तुम्हाला नक्की तुमच्या घरीच माहिती आहे. दुसरं मी सांगितलं घरातलं वातावरण, ते तर तुम्हाला तुमच्या रोजच्या ऑब्झर्वेशन मधून समजेल. टंगटाय याच्यासाठी तुम्हाला डॉक्टरकडे जाऊन चेक करणं गरजेचं आहे की त्याला टंगटाय आहे का. टंगटाय ओळखण्याची सगळ्यात सोपी खूण म्हणजे त्या बाळाला जीभ बाहेर काढायला लावायची, त्याला संपूर्ण जीभ बाहेर काढता येत नाही कारण ती खालच्या बाजूने चिकटलेली असते. चौथं कारण जे मी ADHD सांगितलं, attention deficit hyper active disorder. याच्यामध्ये मुलं काय करतात तर मुलं प्रचंड हायपर ऍक्टिव्ह असतात, म्हणजे ती आई दिवसभर थकून जाते त्या मुलाच्या मागे धावून, की ते इकडे पळतोय तिकडे पळतोय, एका जागी बसतच नाही. म्हणजे ती इतकी हायपर ऍक्टिव्ह असतात की त्यांना अगदी तुम्ही टीव्हीवरती छान गाणी वगैरे लावून दिलीत तर ती बघायला सुद्धा ते एका जागी बसत नाहीत. ती गाणी लावल्यानंतर सुद्धा ती इकडे धावत तिकडे धावत ती गाणी बघतात. इतकी जर का हायपर ऍक्टिव्हिटी तुमच्या मुलांमध्ये असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या वैद्यांकडून डायग्नोज करून घ्या की त्याला ADHD तर नाहीये. आणि पाचवं जे कारण मी सांगितलं ASD, autism spectrum disorder, हे कसं ओळखायचं? जर का तुम्ही आतापर्यंत ऑटिझम डायग्नोज करून घेतला नसेल तर ते ओळखण्याची काही ठोकताळे आहेत. एक म्हणजे तुम्ही त्या बाळाला कितीही वेळा त्याच्या नावाने हाक मारा तो त्याच्या नावाला ओ देत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तो आय कॉन्टॅक्ट मेंटेन करत नाही, ते बाळ तुमच्याकडे बघून कधीच बोलणार नाही किंवा विचारलेल्या प्रश्नांना कधीच तुमच्याकडे बघून उत्तर देणार नाही. तिसरी एक गोष्ट ऑटिझमच्या पेशंट मुलांमध्ये दिसते ती म्हणजे त्यांना एकट्यानेच खेळायला आवडतं, ते तुमच्याबरोबर खेळणार नाहीत. त्यांना पेरेंट्सबद्दल फारशी अटॅचमेंट नसते, पेरेंट्सबद्दल किंवा घरी जे कोणी आजी आजोबा सांभाळणारे असतील त्यांच्याबद्दल फारशी अटॅचमेंट नसते, ते एकट्या एकट्याने खेळणं प्रिफर करतात. किंवा त्यांना गोल गोल फिरणं किंवा गोष्टी एका रेषेत लावणं, रांगेत लावणं असं आवडतं. अशा सगळ्या जर का गोष्टी तुम्हाला दिसत असतील तर हे ऑटिझम असू शकतं, याचा डायग्नोसिस करून घेणं गरजेचं आहे. आता हे जे काही मी तुम्हाला आजार सांगितले किंवा वेगवेगळी कारणं सांगितली याच्यावरती उपाय आहेत का किंवा आयुर्वेदिक औषध आहे का, तर हो. पहिली जी 3 सोपी कारणं आहेत, म्हणजे पहिलं जे मी तुम्हाला सांगितलं की अनुवांशिकतेनेच आता घरीच अनुवांशिकता आणि म्हणून मूल उशिरा बोलतंय, पण आता शाळेत तर घालायचंय, मग आता त्याने बोललंच पाहिजे, अशी जर का तुमची सगळ्यांची इच्छा असेल तर त्याच्यासाठी एक तोता टॅबलेट नावाचं औषध आहे. हे औषध माझे सासरे वैद्य नरहर प्रभू, जे गेली 46 वर्ष आयुर्वेदाची, शुद्ध आयुर्वेदाची प्रॅक्टिस करतायत, त्यांनी त्यांच्या ह्या 46 वर्षात हे औषध वापरले, त्यांनी ते स्वतः बनवलेलं औषध आहे. आणि आता गेली 8-10 वर्ष डॉक्टर पुष्कर प्रभू आणि आता गेली 4-5 वर्ष मी माझ्या प्रॅक्टिसमध्ये वापरते आणि त्याचे खूप चांगले रिझल्ट आम्हाला दिसलेत की अगदी तोत्र बोलणारी किंवा काही एक शब्द सुद्धा न बोलू शकणारी मुलं छान बोलायला लागलेली मी पाहिलेली आहेत. त्यामुळे जर का तुमच्या मुलाला अनुवंशिकतेमुळे किंवा घरच्या वातावरणामुळे जर का स्पीच डिले असेल तर तोता टॅबलेट हे औषध तुम्ही तुमच्या मुलांना नक्की द्यायला पाहिजे. हे औषध द्यायचं कसं, तर त्या गोळ्या आहेत, गोळ्या आहेत म्हटल्यानंतर घाबरून जाऊ नका, त्या गोळ्या गोड आहेत, ते मूल आरामात चावून खाऊ शकतं, इतक्या छान आहेत चवीला. आणि त्या कशा द्यायच्या, तर 2 गोळ्या दिवसातनं 3 वेळा असा त्याचा डोस आहे. हे साधारण तुम्ही सुरुवातीला आता देणार असाल तर साधारण 6 ते 8 महिने हे औषध जर का रेग्युलर दिलं तर त्याचे खूप चांगले रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील. काही पेशंटमध्ये अगदी 3-4 महिन्यात सुद्धा चांगले रिझल्ट दिसतात, काही पेशंटला थोडा वेळ लागतो. जितकं वय मोठं असेल, <clears throat> साधारण वर्षभराचं बाळ असेल तर त्याला 6 ते 8 महिन्यात व्यवस्थित औषध जर का दिलं तर व्यवस्थित ते बाळ बोलायला लागतं. 3 ते 4 महिन्यातच तुम्हाला रिझल्ट दिसतात. पण जर ते बाळ मोठं असेल, म्हणजे 2 वर्षाचं, 3 वर्षाचं, 4 वर्षाचं जर मूल असेल तर मात्र जेवढं मूल मोठं तेवढा कालावधी जास्त. आता जो दुसरा मी टंगटाय सांगितलं त्याच्यासाठी मात्र तुम्हाला त्याची जी सर्जरी असते, म्हणजे तो टंगटाय कट केला जातो, तो करून घेणं गरजेचं आहे. आणि तो केल्यानंतर जी काही ठराविक अक्षर आहेत, र, फ, जी बोलायला जिभेचा वापर करायला लागतो, ती त्यांना बोलता यायला लागतं, त्यासाठी वेगळं काही करण्याची आवश्यकता नाही. चौथं जे मी कारण सांगितलं, ADHD, attention deficit hyper active disorder, ज्याच्यामध्ये ती मुलं खूप ॲक्टिव्ह आहे, हायपर ॲक्टिव्ह आहेत, त्याच्यामध्ये मात्र तुम्हाला तोता टॅबलेट या औषधाबरोबर सुवर्णप्राशन हे एक औषध सुद्धा द्यावं लागतं, त्यांची हायपर ॲक्टिव्हिटी कमी करण्यासाठी, त्यांना जे काही त्यांचं सतत एक्साइटमेंट त्यांची असते ती थोडीशी कमी करण्यासाठी. सुवर्णप्राशन हे औषध रोज देण्याचं औषध आहे, फक्त महिन्यातून एकदा देण्याचं औषध नाही. या सुवर्णप्राशन संदर्भात आम्ही एक डिटेल व्हिडिओ, वेगळा स्पेशल व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की बघा. म्हणजे सुवर्णप्राशनाचे काय फायदे आहेत आणि सुवर्णप्राशन कधी द्यायचं, किती द्यायचं, हे सगळं आम्ही त्या व्हिडिओत सांगितलंय.
त्यामुळे सुवर्णप्राशन आणि तोता टॅबलेट हे औषध जर का तुम्ही दिलं तर त्यामुळे तुमच्या मुलाची हायपर ॲक्टिव्हिटी खूप कंट्रोलमध्ये येते. ती मुलं छान ऐकायला लागतात, तुम्ही सांगितलेल्या गोष्टींकडे लक्ष देतात आणि एका जागी बसून खेळणं, एका जागी बसून बोलणं, एका जागी बसून कोणतंही काम करणं हे त्यांच्यामध्ये चांगल्या प्रकारे तयार होतं. पाचवा जो मी आजार सांगितला ASD, autism spectrum disorder, यामध्ये मात्र केवळ तोता टॅबलेट आणि केवळ सुवर्णप्राशन याने फरक न पडता त्याच्यामध्ये काही आयुर्वेदिक औषधं सुद्धा आहेत जी द्यावी लागतात, कारण ऑटिझम हा आजार पूर्णपणे बरा होत नाही, पण त्याची लक्षणं आपण कंट्रोलमध्ये ठेवू शकतो किंवा त्या मुलांना सुद्धा त्यांचं जे डेली लाईफ आहे ते क्वालिटी लाईफ देण्यासाठी आपण मदत करू शकतो. त्यामुळे तोता टॅबलेट आणि सुवर्णप्राशन यासोबत काही आयुर्वेदिक औषधं असं जर का तुम्ही कॉम्बिनेशन दिलं तर ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर असलेल्या मुलांना सुद्धा एक छान नॉर्मल लाईफ जगता येऊ शकतं. तुम्हाला जर का तुमच्या मुलांमध्ये अशी कोणती लक्षणं दिसत असतील किंवा अशा काही शंका असतील किंवा तुमचं मूल बोलत नाहीये आणि मी सांगितलेल्या गोष्टी ऐकल्यानंतर सुद्धा तुमचे आणखीन काही प्रश्न असतील तर स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती नक्की संपर्क करा आणि तुमच्या सगळ्या शंका आम्हाला नक्की विचारा. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.